जय जय रघुवीर समर्थ. माझ्या या जय जय रघुवीर समर्थ या चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण रामदास स्वामी रचित मनाचे श्लोक यामधील एकशे चौऱ्याऐंशी क्रमांकाचा श्लोक आणि त्याचा अर्थ, अर्थातच मला जो समजत आहे तो मी तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न करत आहे. मी प्रत्येक श्लोकामध्ये तुम्हाला असं सांगत असते की मनाच्या श्लोकाचं पाठांतर करा, त्याचा अर्थ समजून घ्या. आपल्या घरातील लहान मुलांना संध्याकाळी देवाजवळ बसून मनाचे श्लोक त्यांच्याकडून त्याचं पाठांतर करून घ्या, जेणेकरून मुलांच्या मनावर चांगले संस्कार होण्यास मदत होईल. तर आज आपण एकशे चौऱ्याऐंशी क्रमांकाचा श्लोक पाहणार आहोत. या श्लोकामध्ये श्री रामदास स्वामी असे म्हणतात, नवे तेची झाले नसे तेची आले, कळो लागले सज्जनाचे निबोले, अनिर्वाच्यते वाच्य वाचे वदावे, मना संतानंत शोधित जावे, जय जय रघुवीर समर्थ. नव्हे तेची झाले नसे तेची आले. नव्हे तेची झाले, जे होणार नव्हतं ते झालं. जे आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला कल्पना नसते की आपलं असं होणार आहे, तर ते होऊन जाते. आपल्या नशिबामध्ये काय होणार काय नाही याची आपल्याला कल्पनासुद्धा नसते आणि आपण कल्पनासुद्धा करू शकत नाही की असं होऊन जा होईल आणि ते होऊन जातं. नव्हे तेची झाले नसे तेची आले, आणि जे येणार नव्हतं ते आलं. ज्याची आपण कल्पनासुद्धा केली नव्हती की माझ्या नशिबात हे असेल, तर ते प्राप्त झालं. म्हणजे आपल्याला काही कल्पनाही नसते काय होणार आहे, कसं होणार आहे, ते घडून जाते, ज्याची आपण कधीच कल्पनासुद्धा केलेली नसते. कळो लागले सज्जनाचे नि बोले. मग हे केव्हा कळलं, कसं कळेल आपल्याला की असं का घडलं, हे असं होणार नव्हतं पण असं झालं, हे असं का घडलं, हे आपल्याला केव्हा कळेल की जेव्हा आपण सज्जनांचे बोल आपल्या कानावर पडू देऊ, सज्जनांच्या संगतीत राहू, सज्जन लोक जसं सांगतील त्याप्रमाणे वागायचा प्रयत्न करू. म्हणजे सज्जन लोक जे जे आपल्याला सांगतील, चांगला उपदेश करतील, तर त्या उपदेशानुसार आपल्याला खात्री पटत जाईल की हे असं होतं म्हणून असं झालं. नाहीतर आपण आपल्या लक्षात सुद्धा येणार नाही की असं होतं, का झालं, तर आपण नुसता विचारच करत बसू. पण ज्यावेळी आपण सज्जन लोकांच्या सहवासात राहू, त्यांचे बोलणे कानावर आपल्या पडत जातील, त्यावेळेस आपल्याला लक्षात येईल की अरे हे असं आहे. म्हणून नेहमी सज्जनांच्या संगतीत राहिल्यावर आपल्याला प्रत्येक गोष्टीचे ज्ञान प्राप्त होऊ शकते आणि त्याकरताच आपण सज्जनांची सज्जनांचा सहवास आपण आपल्याला लाभला पाहिजे. आपण सज्जनांच्या संगतीत राहिले पाहिजे. पुढे ते म्हणतात अनिर्वाच्य ते वाच्य वाचे वदावे. आता हा एक समास आहे.
अनिर्वाच्य एकच शब्द पुष्कळदा आलेला आहे दोन तीनदा. अनिर्वाच्य ते वाच्य वाचे वदावे. अनिर्वाच्य म्हणजे ज्याचं वर्णनही करू शकत नाही ते वाच्य वाचे वदावे म्हणजे ज्या शब्द ज्या परमेश्वराचे वर्णन करता नाही का, अनंत आहे तो, व्याप्त आहे, ब्रह्मांडात व्याप्त झालेला आहे. मग असा परमेश्वराचं वर्णन आपण करू शकत नाही, तर ते वर्णन करण्याकरता सतत परमेश्वरांचं नामस्मरण करणं गरजेचं आहे. सतत चांगल्या गोष्टी मन आपल्या मुखातून निघणं गरजेचं आहे. सतत चांगल्या सह चांगल्या लोकांच्या सहवासात राहून चांगल्या गोष्टी आपल्या तोंडून निघाल्या पाहिजे. म्हणून ते म्हणतात अनिर्वाच्य ते की ज्या कोणत्याही गोष्टीचं वर्णन करता येणार नाही त्याचं वर्णन तेच आपण आपल्या तोंडून निघालं पाहिजे. मना संत अनंत शोधित जावे. आता याच्यामध्ये ते म्हणतात मना संत, या संतांना, हे जे संत लोक आहेत, सज्जन लोक आहेत, संचन संत लोक आहेत, तर त्यांच्या संगतीत राहून किंवा त्या संतांना जो अनंत हे ब्रह्मांड कळलेलं आहे, जर आपण संतांच्या संगतीत राहिलो तर आपल्याला हे ब्रह्मांड कसं आहे त्याचं ज्ञान प्राप्त होईल. म्हणून ते म्हणतात मना संत अनंत शोधित जावे. सन संतांच्या सहवासात राहून या ब्रह्मांडाविषयीचे ज्ञान आपल्याला प्राप्त करून घ्यायचं आहे की जेणेकरून ज्याचं वर्णनही आपण करू शकत नाही ते ते आपल्या तोंडून वदल्या जाऊ शकेल. आणि याकरता आपल्याला सज्जनांच्या संगतीत राहिलं पाहिजे, सज्जनांचे बोल आपल्या कानावर पडू द्यायला पाहिजे. मला जेवढा अर्थ कळला आहे तेवढा मी तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला जर माझा चॅनल आवडत असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शुकासारिखे पूर्ण वैराग्य जाचे, वसिष्ठा परी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार त्या सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ.